आणि मुख्यमंत्री देखील आपण चर्चा केली, नोटिंग देखील केली, काय सांगा? लोटू नका यार प्लीज.
ह्या 2-3 दिवसात आत्ताच्या खरी राज्याला माहिती मिळाली की ती क्रूरपणे ती हत्या झाली. 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला जातो, तिचा चेहरा ओळखायला येत नाही हे सांगायला प्रसारमाध्यमातून खरंच नाही पाहिजे. लोक खूप हळहळ करतायत. खूप मोठमोठाले दगडं घालून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला 3 वर्षाच्या लेकीचा. आत्ताही मी ते फोटो बघितले, मी आधी बघितले नव्हते. इतकं वाईट कृत्य त्या नराधमाने केलं. म्हणून मी सरकारला असं सांगतो, फाशी मिळणार नाही. कोपर्डीच्या प्रकरणात आणखीनही आरोपीला फाशी नाही मिळाली. जर खरंच त्या 3 वर्षाच्या लेकीला तुम्ही लाडकी लेक म्हणता, लाडकी बहीण म्हणता, तर मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी खरंच लाडकी लेक वाचवायची असेल तर फाशी होईल का नाही ही शंका आहे. त्यापेक्षा एन्काऊंटर करून टाका.
एकदम करेक्ट.
तुम्ही एन्काऊंटर करून टाका. हे चार्जशीट काय लवकर येणार नाही, हे साक्ष पुरावे काय लवकर सापडणार नाहीत, पळवाटा कायद्यातल्या खूप शोधल्या जाणार. जर पुन्हा असं जसं आपल्या यज्ञाताईला झालं तसं कायदाच यज्ञाताई म्हणून एक नवीन कायदा पारित करायचा किंवा त्याच कायद्यात दुरुस्ती करायची. 2 महिन्याच्या आत चार्जशीट दाखल करून बाललैंगिक अत्याचाराचा जो कोर्ट आहे, जो अधिनियम आहे, त्या अंतर्गत ही केस चालवायची. सेपरेट बेंच द्यायचा आणि ही केस तातडीनं चालवायची. 2 महिन्याच्या आत आरोपींना फाशी द्यायची. दोनच प्रयोग करणं सरकारनं गरजेचं आहे, तरच राज्यात धाक जाईल. पहिला प्रयोग एकतर आरोपीचा लगेच एन्काऊंटर करणे, तर तुम्ही लाडकी लेक म्हणा, लाडकी बहीण म्हणा, नसता तुमच्या तोंडाला काळं फासून घ्या तुम्ही सरकार म्हणून.